एका दिवसात सोन्याच्या भावात जबरदस्त उलटफेर, दर अचानक बदलला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख बाराशे सत्तर रुपये, तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे ब्याण्णव हजार आठशे एकतीस रुपये. एक किलो चांदीचा दर एक लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपये एवढा आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर अकराशे चौसष्ट रुपये आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार नऊशे सात रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तेचाळीस हजार दोनशे छप्पन्न रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार सत्तर रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार सातशे साठ रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार दोनशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार आठशे तीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार एकशे सत्तावीस रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार सोळा रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख बाराशे सत्तर रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरामधील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. चोवीस कॅरेट व बावीस कॅरेटसाठी आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जी एस टी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.